मैत्रिणींनो, आपल्या मिडल क्लास फॅमिलीची सर्वांमध्येच ही गोष्ट असते की आपण काही अन्न वाया जाऊ देत नाही. तसंच नेहमीच एक दिवस किंवा दोन दिवस आड का असेना, ह्या चपात्या तर सर्वांच्याच घरात उरतात, पण यांचा चुरमा करायचा काय करायचं, सारखं चुरमा खाऊन खाऊनसुद्धा कंटाळा येतो, घरातले नाहीसे म्हणतात. चला मग या शिळ्या चपातींची इतकी भन्नाट अशी रेसिपी बघणार आहोत. तशाच प्रकारे माझ्याकडे सुद्धा दोन ते तीन चपात्या पडलेल्या होत्या ह्या रात्रीच्या. मग सकाळी यांचा चुरमा करण्यापेक्षा एक नवीनच आयडिया आली, म्हणजे मी हे नेहमीच करते, घरातल्यांना पण आवडतं आणि मुलीसुद्धा नेहमी खातात ते. आधी काय करायचं आहे, मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तुमचे फुलके असू दे किंवा तुम्ही ताज्या चपात्यांपासून बनवलं ना तरी चालणार आहे, असं नाही की शिळ्याच पाहिजे. आणि एकदम कडकडीत गरम तेलामध्ये यांना तळून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणणार त्या किती ऑइली होत असतील, पण नाही. पण तुम्हाला आहे ना तळताना गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, जोपर्यंत तेलामध्ये कुरकुरीत होत नाहीत ना तोपर्यंत त्यांना तळून घ्यायचं आहे. आणि तेलात टाकल्याबरोबर त्या टम्म फुगतात मस्त चपात्या असं, आणि ते छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्यात ना मग टेस्ट पण छान लागते. आता अशाच प्रकारे मी तिघी चपात्या इथं तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळल्या, थोड्याशा गरम आहेत या. आता यांना काय करू, थोडंसं थंड करून घेऊया. तोपर्यंत गॅसवर कढाई पॅन तुम्ही काही ठेवू शकतात, पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. आणि या रेसिपीमध्ये आपण तूप तेल काहीच म्हणजे तूप ह्या स्टेजला अजिबात नाही यूज करणार आहोत. फक्त स्टार्टिंगला जेवढं आपण तेल तळलेलं आहे ना तेवढंच, नंतर तुम्हाला तूपसुद्धा लागणार नाही आहे. आता मी ही साखर घेतलेली आहे अर्धा कप. साखर थोडीशी जाडसर आहे म्हणून मी अर्धा कप घेतलेली आहे. बारीक साखर असेल तर तुम्ही मोठा एक कप घ्या. त्यापैकी मी दोन चमचे साखर काढून ठेवली. आता या साखरमध्ये पाणी तूप काहीच न टाकता याला मीडियम गॅसवरती आपण वितळून घेणार आहोत. म्हणजेच आपल्याला इथं कॅरमल तयार करायचा आहे. याच्यामुळे ना खूप सुंदर असा कलरसुद्धा येतो त्याला. असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे पटकन त्याचा कलर चेंज होतो आणि साखर पूर्णपणे वितळते आणि त्याला कलर येतो ना तेव्हाच आपली रेसिपीसुद्धा टेस्टी बनते आणि सुंदर. तुम्हाला वरून एखादा कलर टाकायची गरज पडत नाही. हे बघा, दोन ते अडीच मिनिटाच्या आत साखर पूर्णपणे वितळते आणि अशा पद्धतीचा कॅरमल तयार होतो. आता काय करायचं आहे, एक कप आहे ना दूध घ्यायचं आहे आणि ते दूध आहे ना असं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखाद दोन मिनटासाठी या स्टेजला गॅससुद्धा बंद करू शकतात. आता दूध टाकल्याबरोबर तुमच्याबरोबर सुद्धा असं होणार की साखर ना लगेच जमून जाते, पण टेन्शन घ्यायचं नाही. आपण गॅस जर परत चालू करू ना ती साखर आपोआपच वितळून जाते यामध्ये एखाद मिनिटाच्या आत. आपण कॅरमल तयार करून घेतो गरमागरम आणि वरून दूध टाकतो, त्यामुळे असं होतं. पण नंतर एखाद दीड मिनिटानंतर आपोआपच दुधामध्ये ती साखरचा कॅरमलसुद्धा मेल्ट होऊन जातो.
आता थोडंसं याला दाणेदार बनवण्यासाठी मी एखाद दोन थेंब, फक्त थेंब बोलली मी, लिंबू टाकायचा आहे, चमचा वगैरे नाही. फक्त एखाद दोन थेंब लिंबू टाकून गेल्यामुळे काय होतं ना, त्याला एक दाणेदार असा लूक येतो. आणि तुम्ही जर जास्त लिंबाचा रस टाकला तर ते दूध पूर्णपणे फाटून जाईल आणि त्याचं पाणी वेगळं आणि दूध वेगळं असं होईल. म्हणून फक्त एखाद दोन थेंब नाही टाकलं तरी चालेल, पण एखाद दोन थेंब तुम्ही नक्की टाका. आता इथं पूर्णपणे चपात्या पण थंड झालेला होता. मी गॅस तिथं लो करून दिला एखाद मिनटासाठी. चपात्यांना असं तोडून घ्यायचं आहे. तिघही चपात्यांना एकदम छान कुरकुरीत आहेत म्हणून लगेच तुटतात. आणि याला मिक्सरच्या जारमध्ये आपण टाकून घेऊया. आता पूर्णपणे बारीक पावडर तयार करायची आहे आपल्याला, सेम अशाच पद्धतीने. तिघही चपात्यांची असेच टप्प्याटप्प्याने मी इथंही करून घेतली. तोपर्यंत आपलं दूध पण थोडंसं घट्टसर झालेलं होतं आणि त्याला एक दाणेदार असा लूक पण आलेला होता. आता ह्यामध्ये लगेचच या चपात्यांची पावडरसुद्धा आपण ओतून घेऊ. आधी मी सुरुवातीला दोन चपात्यांची पावडर केली, नंतर एक चपाती नंतर केली होती. एक एवढं मिक्सरच्या जारमध्ये मावत नव्हतं. आता हे ना लो गॅसवरती व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे मिक्स करून झालं की मगच आपण जी काढून ठेवलेली जी एक दोन चमचे साखर होती ना, ती याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. कॅरमल तयार केल्यामुळे ना थोडी साखर थोडीशी क गोडपणा कमी होतो, म्हणून थोडासा एक दोन चमचे जर तुम्ही वरून साखर टाकली ना, त्याचा गोडपणा परत येतो, म्हणजे बॅलन्स मेंटेन होतं त्याचं गोडच प्रमाण. आता या स्टेजला मी इथं साखर ओतून घेते आणि साखर टाकून झालं की फक्त एक अर्धा मिनटं याला मिक्स करायचं आहे. साखर वितळेपर्यंत याला मिक्स करत नाही बसायचं, नाहीतर ते कढईला चिटकतं. जर तुम्हाला वाटलं की साखर वितळत नाही आहे आणि आपण ते बंद केला गॅस, तरी पण नो टेन्शन. बॅटर आहे ना म्हणजेच आपलं ते खूप गरम आहे, आपोआपच साखर वितळून जाते. तुमच्याकडे बर्फी बनवायचं एखादं भांडं असेल किंवा साधा असं मुलांचा टिफिन तर असतोच ना सर्वांच्या घरातच, मग तुम्ही त्याच्यामध्ये हे तुपाने आधी ग्रीस करून घेतलं आणि हे मिश्रण याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. चमच्याने किंवा स्पॅच्युलाने याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपण याला आधी थंड करून घेऊया. फॅन खाली ठेवा किंवा फ्रीजमध्ये कुठेही चालेल. वीस मिनटानंतर हा पूर्णपणे थंड करून झाल्यावरती एखाद्या डिशमध्ये त्याला असं टॅप टॅप करून त्याला खाली ओतून घ्यायचं आहे. लगेच निघतो, अजिबात चिटकत नाही, म्हणून तुम्हाला इथं बटर पेपर वापरायची सुद्धा गरज पडणार नाही. ना कुठले ड्रायफ्रूट ना कुठली झंझट, पण इतकं भारी लागते ना ही रेसिपी, वाटणारच नाही कोणाला या उरलेल्या चपात्यांची बनवलेली आहे. आणि पाहिजे तुम्ही तेवढा दिवस याला फ्रीजला सुद्धा ठेवू शकतात. मुलांच्या टिफिनला एक कोपऱ्याला गोड म्हणून हा पदार्थ ठेवा, त्यांना सुद्धा आवडेल. आणि मधून सुद्धा किती भारी बनलेला आहे. अशा प्रकारे आपला तयार झालेला आहे रोटी केक म्हणजेच पोळ्यांचा केक. सुपर स्पंची आहे, एकदम भारी लागतो. करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. चला मैत्रिणींनो, भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.